Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आंबेगाव खुर्द परिसरातील नागरिक सध्या ड्रेनेज व्यवस्थेच्या ढिसाळ अवस्थेमुळे गंभीर आरोग्य धोक्यांना सामोरे जात आहेत. घरासमोर साचलेले ड्रेनेजचे पाणी आणि नाल्याचे पाणी थेट बाथरूम मार्गे घरात शिरत असल्यानं परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीतून डेंग्यू, मलेरिया आणि इतर संसर्गजन्य आजारांनी डोकेवर काढले असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच नागरिक आरोग्याच्या समस्या भोगत आहेत. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी महापालिका आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नागरिकांच्या मते प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्यांचं आयुष्य अक्षरशः नरकयातना बनले आहे. या संदर्भात महापालिकेकडून त्वरित उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे.
ते बारा वर्ष झाले आम्ही इथं राहतोय. इथं रस्त्याची सोय नाही आहे. सांडपाणी आणि खूप घाण इथं येते. वाळूचं पाणी कंटिन्यू वाळू पावसात वाहून येते. इथं गटर असं तुंबलेलं असतं. लहान मुलांनी सगळे आजारी पडतात. गै प्रत्येक स सगळे नगरसेवक येऊन जातात, रस्ता करतो म्हणून आश्वासन देतात, पण ते काहीच करत नाही. परत ते निघून जातात. असं खूप म्हणजे घाण आहे इथं. लहान मुलं आजारी पडतात.
बोला बोला बोला.
दहा ते दहा ते बारा नगरसेवक येऊन गेले, पण त्यांनी कुणी कायच काम केलेलं
हां, बोला.
काळजी घेत नाही तर
नाही. नुसती येत्यात जात्यात येत्यात जात्यात तेवढंच. परत ते घरातनं पाणी शिरलेलं, ते घर फुटून गेलेलं. हा, एवढं पाणी येतंय तरी लोक लक्ष टाकत नाहीत म्हणल्यावर काय करायचं ना.
बोला बोला.
लहान लहान मुलं आहेत, सारखी आजारी पडतात, घरातनं पाणी शिरतंय, प्रत्येक वेळेस ड्रेनेज लाईन फुटलेली असती, हे फुटलेलं असतंय, ते फुटलेलं असतंय. आणि हे पाणी काय हितलंच नाही, पार वर बसणं पाणी येतंय. कितीतरी लोकांना नगरसेवकांना दाखवलंय, पण एक पण नगरसेवक येत नाही आणि काम करीत नाही आणि काहीच नाही. फक्त येणार, भागणार, जाणार. आम्ही आपलं आशेने हार द्या, नारळ द्या, शाल द्या की बाबा आपलं काम होईन, आपलं काम होईन, तेवढंच आहे. बाकीचं तर कायच नाही.
आम्ही आमचे स्वतःचे पैसे खर्च करून रस्ते केले तिथं, त्याचा पण काय हे नाही आहे.
हा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.